नमस्कार मित्र हो, सर्वप्रथम आपल्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत जे काम सुरू आहे त्या कार्याला मी सलाम करतो. मी रुपेश पाटील, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया. मला आनंद होतोय की तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दोन दिवसांमध्ये खानदेशातील अमळनेर या ठिकाणी भारतातील एक दुर्मिळ असं मंदिर, जे मंगळग्रह मंदिर आहे, त्या मंदिराच्या पवित्र अशा स्थळी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत संस्थापक अध्यक्ष आदरणीय संदीपजी काळे सर यांच्या माध्यमातून आणि तमाम व्हॉइस ऑफ मीडियाच्या शिलेदारांच्या माध्यमातून दोन दिवसांचा केडर कॅम्प संपन्न झाला. अतिशय अभिमान वाटतो की माऊली साने गुरुजींच्या कर्मभूमीमध्ये आणि संत सखारामांच्या पावनभूमीमध्ये आणि विशेषतः मंगळ ग्रह या पवित्र अशा मंदिरामध्ये आम्हाला अभिव्यक्त होण्याची संधी मिळाली. आम्हाला त्या ठिकाणी दोन दिवसांमध्ये जी शिदोरी मिळाली ती शब्दात आणि एक पाच ते दहा मिनिटात व्यक्त करणं खरोखरच कठीण आहे, कारण उद्घाटनापासून तर समारोपपर्यंत अतिशय काटेकोरपणे नियोजन जळगाव जिल्ह्याच्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून झालं, अमळनेर तालुक्याच्या माध्यमातून झालं. त्या तमाम शिलेदारांना मी धन्यवाद व्यक्त करेन. केडर कॅम्पबाबत बोलायचं झालं तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून माझ्यासोबत माझे सहा शिलेदार बांधव, पत्रकार बांधव आलेले होते. त्यांनासुद्धा मी धन्यवाद देईन की काळे सरांच्या माध्यमातून आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी माझ्यासोबत त्यांनाही अनुभवायास आणि शिकण्यास मिळाल्या. मित्रांनो, हा केडर कॅम्प म्हणजे नुसता कॅम्प नव्हता, तर हा एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा एक सोहळा होता असंच मी म्हणेल. कारण आपल्या आयुष्यामध्ये काही क्षण असे असतात की ते क्षण आपण कधीही विसरू शकत नाही. त्याच्यातलाच एक क्षण म्हणजे अमळनेरचा अमळनेरचा केडर कॅम्प. उद्घाटन प्रसंगी जी मान्यवर होती म्हणजे ते माजी मंत्री आणि विद्यमान आमदार अनिलजी पाटील साहेब असतील, शेतकरी युवा नेते रविकांत तुपकर साहेब असतील, या दोन्ही मान्यवरांनी पत्रकारितेची सद्यस्थिती आणि पत्रकारितेची भूमिका आणि पत्रकारांच्या समस्या यांवर परखड असं भाष्य केलं. दोघांनीही विनोदी शैलीमध्ये आपले अनुभव शेअर करतानाच व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचं आणि विशेषतः आमच्या जे आमचे सर्वांचे ऊर्जा केंद्र आहेत ते काळे सरांचं अतिशय तोंड भरून असं कौतुक केलं. कौतुक केलं म्हणून आम्ही भारावून जाणार नाहीत, परंतु त्यांनी जे मांडलं ती वस्तुस्थिती आहे. कारण गेली कित्येक वर्षांमध्ये जी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची बांधणी झालेली आहे, तब्बल बावन्न देशांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं काम संदीपजी काळे सरांच्या माध्यमातून आदरणीय दिव्या भोसले मॅडमांच्या युवा नेतृत्वातून आम्हाला ती करता आली आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
विशेषतः दुसऱ्या दिवशी केडर कॅम्पच्या माध्यमातून खास पंजाबहून आलेले आमचे व्हॉइस ऑफ मीडियाचे बांधव यांनी ज्या पद्धतीने आम्हाला त्यांचे अनुभव शेअर केले आणि त्यांनी ऊर्जा दिली ती सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा आम्हाला मिळाली. इथून निघताना आमच्या मनामध्ये प्रश्न होता, मी खानदेशाचाच असल्यामुळे मला तिथला बराचसा भाग माहिती होता, पण काही बांधव माझे जे या लाल मातीत काम करतायत, सिंधुभूमीत काम करतायत आणि मला सांगण्यास अभिमान वाटतो की व्हॉइस ऑफ मीडियाच्या संपूर्ण टीममध्ये आम्ही सर्वात लांब अंतर पार करून आम्ही पोचलो होतो. प्रवासामध्ये आमची चर्चा झाली की व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून आम्हाला काय मिळालं, तर ते आम्ही शब्दात लिहू शकत नाही किंवा मांडू शकत नाही. फक्त एक अभिवचन आणि एक आश्वासन, आश्वासन देणार नाही पण अभिवचन देतो की आपल्या ज्या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची जी तत्त्व आहेत, व्हॉइस ऑफ मीडियाची जी बांधणी आहे, व्हॉइस ऑफ मीडियाची जी कार्यप्रणाली आहे त्याला अनुसरून एक आदर्श काम उभं करण्याचं आम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मी आणि माझी व्हॉइस ऑफ मीडियाची टीम तन मन धनाने काम करणार आहे आणि आतापर्यंत ती करत आलेली आहे. विविध उपक्रम जे त्या ठिकाणी सांगितले गेले त्याची आम्ही आता अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे. लवकरच त्याचे एक चांगले सकारात्मक निर्णय घेऊन त्याचे समाज माध्यमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ते पोहोचू. पण तुर्तास आम्हाला त्या केडर कॅम्पमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. हा केडर कॅम्प म्हणजे आम्हाला आदर्श संस्कारांची आणि ऊर्जा देणारी एक शिदोरी आहे, एवढंच मी एका शब्दात याचं वर्णन करेल. तुर्तास मी थांबतो. मी रुपेश पाटील, धन्यवाद. सिंधुदुर्ग.